ओम साईराम. हनुमान जयंती केव्हा साजरी होणार, तसेच त्याची पूजाविधी आणि शुभमुहूर्त आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला बजरंगबली हनुमानाची जयंती साजरी केली जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान राम आणि हनुमानजींची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्तता मिळते. याबद्दल आणखी काही गोष्टी जाणून घेऊयात.
हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहात साजरे केले जातात. प्रत्येक सणाला विशेष महत्त्व दिले जाते. धार्मिक मान्यतेनुसार हनुमानाची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. अनेक वेळा तुम्ही भरपूर मेहनत करता, परंतु तुमची प्रगती होत नाही. तुमच्यासोबत देखील असंच होत असेल तर तुम्ही हनुमानाची पूजा करणे फायदेशीर ठरेल. देशभरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी बजरंगबली हनुमानाची पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व त्रास दूर होतात, तसेच व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. याशिवाय या दिवशी विविध ठिकाणी भव्य मेजवानी देखील आयोजित केल्या जातात.
धार्मिक श्रद्धेनुसार हनुमानजींचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आई अंजनी आणि राजा केसरी यांच्या पोटी झाला होता. हिंदू कॅलेंडरनुसार हनुमान जयंती म्हणजेच चैत्र महिन्यातील पौर्णिमा तारीख 12 एप्रिल रोजी पहाटे 3:21 वाजता सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी तारीख 13 एप्रिल रोजी सकाळी 5:51 वाजता संपेल. उदयतिथीनुसार 12 एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी केली जाईल.
हनुमान जयंती पूजा विधी. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींसोबत भगवान राम आणि माता सीतेची पूजा केली जाते. या दिवशी सकाळी उठून आंघोळ करा आणि लाल कपडे घाला. त्यानंतर हनुमानजींना प्रसाद म्हणून सिंदूर, लाल फुले, तुळशीची पाने, चोळा आणि बुंदीचे लाडू अर्पण करा. त्यानंतर मंत्रांचा जप करा. त्यानंतर हनुमान चालिसा आणि सुंदरकांड पठण करा. शेवटी आरती करा आणि सर्वांना प्रसाद वाटा. हनुमान जयंतीचे महत्त्व. हिंदू धर्मात हनुमानजींना 7 चिरंजीवींपैकी एक मानले जाते. तो अजूनही पृथ्वीवर आहे असे म्हटले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी योग्य विधींनी पूजा केल्याने व्यक्तीला हनुमानजींचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे त्याच्या जीवनातील सर्व दुःख आणि संकटे दूर होतात. या दिवशी पूजेदरम्यान त्यांना फुले, हार, सिंदूर, बुंदी किंवा बेसनाचे लाडू, तुळशीची पाने अर्पण करून ते प्रसन्न होतात.
हनुमान जयंतीच्या दिवशी व्रत केल्यामुळे तुम्हाला हनुमानजींची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. संतान प्राप्तीसाठी हनुमान जयंतीला व्रत करणे फायदेशीर ठरते. तुमच्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालिसांचे पठण करा. मंगळवारच्या दिवशी हनुमानाची पूजा आणि त्यांना सिंदूर अर्पण केल्यामुळे तुमच्या कुंडलीतील मंगलदोष कमी होतो. हनुमान जयंतीच्या दिवशी धार्मिक उपाय केल्यामुळे तुमचं आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि त्यातून काही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळाली असेल तर अशाच नवनवीन माहितींसाठी माझ्या पल्लवी निलेश फॅमिली ब्लॉग्स या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.